नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात येणार आहे. त्याचा GR आलेला आहे. या GRमध्ये कोणकोणती माहिती दिलेली आहे, तारीख दिलेली आहे का नाही, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. याचा हा GR आहे. हा GR दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी आपल्यासमोर प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा राज्य शासनाच्या अनुदानित नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाची घोषणा करण्यात आलेली होती. यासाठी केंद्र सरकारकडून प्रतिवर्षी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या 6,000 रुपये प्रतिवर्षी एवढी रक्कम देण्यात येणार होती. यामध्ये राज्य सरकारची 6,000 इतक्या निधीची भर घालण्यात आलेली आहे. यामध्ये राज्य शासनाची आणखीन 6,000 रुपयाची भर नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी देण्यात येणार होती. अशी दोन्ही मिळून आपल्याला 12,000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा होणार आहेत. यामध्ये राज्य शासनाची 6,000 आणि केंद्र सरकारची 6,000 अशी मिळून रक्कम तुमच्या बँक खात्यात डेबिटद्वारे येणार आहे. या योजनेसाठी शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी एक व राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रित कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी 1 व 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यासाठी हा संदर्भ सांगण्यात आलेला आहे. या योजनेचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना देण्यासाठी एकूण 1720 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दुसऱ्या हप्त्याचा महिना देखील आपल्याला सांगितलेला आहे. ऑगस्ट ते नोव्हेंबर या हप्त्यासाठी एकूण 1772 कोटी रुपयांचा निधी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी रुपयांचा निधी आपल्यासमोर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. इतका निधी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सुमारे आपल्याला 5512 कोटी इतका 3 हप्त्यासाठी निधी सरकारनं आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. याचे इन्स्टॉलमेंट वेळोवेळी आपल्यासमोर झालेले आहे. सन 2024-25 मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेचा अंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सुमारे 2041.25 कोटी रुपयांचा निधी आपल्यासमोर उपलब्ध करून दिलेला होता. म्हणजे केंद्र सरकारने आपल्याला चौथ्या हप्त्याचा निधी 2041.25 कोटी रुपयांचा निधी चौथ्या हप्त्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम 20.41 कोटी रुपये अशा प्रकारे एकूण 2061.66 कोटी इतका निधी आपल्यासाठी सरकारने वितरित करण्यात आलेला आहे.